नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक शिरढोण नगरीचे शैक्षणिक शिल्पकार स्वर्गीय एस आर पाटील सर यांचा बारावा पुण्यस्मरण सोहळा आज दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांधार विद्यालय शिरढोन तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर येथे भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला या कार्यक्रमाच्या प्रारंभी दीपप्रज्वलन व स्वर्गीय एस आर पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करण्यात आली कार्यक्रमप्रसंगी रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य व कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक मान्यश्रीत जे के बापू जाधव साहेब उपस्थित होते प्रमुख पाहुणे मान्यश्री जी एस साहेब माजी सहसचिव माध्यमिक रयत शिक्षण संस्था सातारा कलेश्वर विद्यालय ए मान्यश्रीत शिंदे साहेब श्रीरामपूर नगरपालिकेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्षप्रतोद श्रीत राजेंद्र पवार सर अहमदनगर अमृतवेल गव्हर्नन्स मासिकचे श्री धर्मेंद्र पवार साहेब रैत शिक्षण संस्थेचे लाईफ मेंबर प्राध्यापक श्री धनंजय बकरे सर रुकडी शिरडोणगावचे सरपंच मान्य श्री बाबासाहेब हेरवाडे उपसरपंच मान्य श्री शक्ती पाटील पोलीस पाटील सुवानुराधा जाधव ग्रामपंचायत सदस्य सौललिता जाधव सौ तेजस्विनी पाटील ग्रामपंचायत सदस्य श्रीत शिवानंद कोरबू स्कूल कमिटीचे सदस्य श्री अविनाश पाटील साहेब श्रीत सुनील बोरगावे सुनील बोरगावे साहेब सल्लागार समितीचे अध्यक्ष श्री राजेंद्र खोत साहेब श्रीत अशोक मगदूम श्रीत अजित चौघुले श्री यशवंत कुंभार श्रीत रंजित पुजारी थोर देणगीदार मान्य श्रीत अण्णासो पांदारे साहेब सौ लतीफा शेख मॅडम श्रीत पप्पू मुंगळे श्रीत संदीप सर स्वर्गीय एस आर पाटील फाउंडेशनचे श्री प्रशांत कुलकर्णी डॉक्टर कुमार पाटील मान्य श्रीत मल्हारी खोत श्रीत अरुण बेबडे श्री संतोष सैसाले व सर्व सदस्य स्वर्गीय एस आर पाटील यांचे कुटुंबीय सर्व माजी विद्यार्थी ग्रामस्थ शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य ग्रामपंचायत शिरडोंचे सर्व सदस्य सदस्या पत्रकार बंधू श्री हैदर अली मुजावर श्री दिलीप कोळी दादासू कांबळे तानाजी कोळी बाळकृष्ण बंडगर अमित बोरगावे यांच्यासह माजी मुख्याध्यापक श्री एस एस पाटील सर माजी पर्यवेक्षक श्री एम एम सूर्यवंशी श्री कोल्हे सर पर्यवेक्षक श्री एस पाटील सर विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत हा भावपूर्ण कार्यक्रम संपन्न झाला या कार्यक्रमाचं स्वागत मुख्याध्यापक व्ही एम पाटील यांनी केलं तर प्रास्ताविक डॉ कुमार पाटील यांनी केलं स्कूल कमिटीचे सदस्य मान्यश्रीत अविनाश पाटील साहेब यांनी मनोगत व्यक्त केलं स्वर्गीय एस आर पाटील फाउंडेशनचे डॉक्टर कुमार पाटील यांनी एस आर पाटील यांचं कार्य आपल्या मनोगतातून व्यक्त केलं विद्यालयाच्या विविध अडचणी अतिशय खंबीरपणे सोडवण्याच्या संदर्भात संस्था अथवा शासन पातळीवर सर्व काम पूर्ण करण्याचं आश्वासन आदरणीय जे के बापू जाधव यांनी दिलं श्री जे एस खोत साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका असो पाटील व्ही एम मॅड पाटील व्ही ए मॅडम यांच्या सेवा स्वेच्छानिवृत्तीनिमित्त त्यांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या तसेच विद्यालयाचे ग्रंथपाल श्री माणिकराव सर यांना पूर्णवेळ ग्रंथपालपदी नेमणूक मिळाल्याबद्दल जे के बापू जाधव यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला यावेळी स्वर्गीय एस आर पाटील फाउंडेशन यांच्या मार्फत गरीब होतकरू विद्यार्थ्यांना करण्यात रक्तदान शिबिर घेण्यात आलं त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला यावेळी रक्तदान शिबिरास हिंदरत्न प्रकाश बापू पाटील ब्लड बँक सांगली यांचं सहकार्य लाभलं विद्यालयाच्या विकासासाठी विद्यालयावर भरघोस निधीचा वर्षाव झाला यामध्ये मान्यश्री सागर कोईक यांच्याकडून पंचवीस हजार रुपये तर मान्यश्रीत अमित अशोक बोरगावे यांच्याकडून अकरा हजार रुपये माझी शिक्षक साबळे सर यांच्याकडून अकरा हजार रुपये अशी भरघोस मिळाली याचबरोबर विद्यालयाचे माजी विद्यार्थी महापार्षण महा अधिकारी मान्य श्रेत मल्लारी खोत यांनी स्वर्गीय पाटील सर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ स्मरणिकेसाठी रुपये रोख पंचवीस हजार रुपयांची देणगी जाहीर केली अशा प्रकारे अत्यंत सुंदर व वा भावपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला दैनिक महान कार्याचे पत्रकार मान्य दादा कांबळे यांनी लिहिलेल्या ले विशेष लेखाबद्दल व स्मरणिकेबद्दल सर्वांनी त्यांचं कौतुक केलं आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा पाहत राहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल